बातमी पूजा खेडकर प्रकरणासंदर्भात आहे. मनोरमा खेडकरच्या कंपनीचा लिलाव होण्याची शक्यता वर्तवली जाते. तळवडेमधील मालमत्तेचा लिलाव होण्याची शक्यता आहे. कंपनीचा दोन लाख बहात्तर हजारांचा मालमत्ता कर हा थकीत आहे आणि त्यामुळे हा लिलाव होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय पूजा खेडकर प्रकरणामध्ये नवे नवे धागेदोरे आपल्या समोर येत आहेत आणि आता मनोरमा खेडकरच्या जो कंपनी आहे त्याचा लिलाव होण्याची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात अधिक माहिती.
नक्कीच वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकरची जी आई आहे मनोरमा खेडकर हिच्या नावे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत तळवडे येथे थर्मोवेरिटा नावाची एक कंपनी आहे.
जी
या कंपनीने जो आहे तो दोन हजार बावीस पासून थकीत कर जो आहे तो भरलेला नाही. तो कर आहे दोन लाख बहात्तर हजारांचा कर आहे.
जी
त्यानंतर पालिकेने वारंवार मनोरमा खेडकरांना नोटीस बजावून देखील हा कर भरला नसल्यामुळे एकोणीस तारखेला या कंपनीचं जे आहे ते पालिकेकडच्या वतीने जप्ती करण्यात आलेले आहे आणि जी लिलावापूर्वी जी नोटीस दिली जाते ती देखील मनोरमा खेडकर यांना बजावण्यात आलेली आहे. आणि या नोटीसीचा जो कालावधी आहे तो इथून पुढे जो अकरा दिवस नोटीसीचा कालावधी बाकी आहे आणि जर अकरा दिवसात हे दोन लाख बहात्तर हजार रुपये कराचे जर मनोरमा खेडकर यांच्याकडून भरले गेले नाहीत तर या कंपनीचा लिलाव देखील होऊ शकतो.
जी
पाहावं लागेल खरं तर मनोरमा खेडकर या सध्या जेलमध्ये आहेत आणि उद्या त्यांच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. जर उद्या त्यांची जामिनावर सुटका झाली तर त्या कर भरतायत की महापालिका या कंपनीवर लिलावाची प्रक्रिया करतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु ही जी कंपनी आहे ती बंद आहे आणि याच कंपनीचा बनावट पत्ता आणि रेशन कार्ड बनवून पूजा खेडकरने पिंपरी चिंचवडमधील वाय सी एम रुग्णालयातून सात टक्के दिव्यांग असल्याचं का प्रमाणपत्र देखील मिळवल्याचं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे अकरा दिवसांचा कालावधी कर भरण्यासाठी बाकी आहे. मनोरमा खेडकर कर भरतायत की महापालिकेकडून लिलावाची कारवाई केली जाते.
जी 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 अजिंक्य, या संदर्भातली अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.